तर श्रावणी सोमवार निमित्त त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये देखील भाविकांची गर्दी झालेली आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळते. पहिल्याच दिवशी श्रावणामध्ये सोमवार आल्याने भाविकांची मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. श्रावणी सोमवार निमित्त त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झालेली आहे आणि खरं तर नाशिकमध्ये खूप पाऊस कोसळतो आहे. आत्ता जरी पावसाने उसंत घेतली आहे तरी सुद्धा त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं, तरी देखील भाविक मोठ्या संख्येने इथे दर्शन घेण्यासाठी येत आहेत. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये सुद्धा भाविकांची मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळतोय. आज सकाळपासूनच भाविकांनी अशा पद्धतीने गर्दी केलेली आहे. पहिला श्रावण सोमवार असल्याने भाविकांची विशेष गर्दी आज मंदिरामध्ये बघायला मिळतोय. संपूर्ण देशभरातून भाविक आज दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेले आहेत. कालपासून मुसळधार पाऊस या त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये पडतोय आणि त्यामुळे मंदिर समितीच्या वतीने सुद्धा एक विशेष खबरदारी इथे एकूणच घेण्यात आलेली आहे. भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी एक खबरदारी जी आहे ते मंदिर समितीच्या वतीने गेल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. एकूणच 12 ज्योतिर्लिंगपैकी एक महत्वाचं हे मंदिर आहे. खरं तर इथे रोज भाविकांची गर्दी असते, पण या श्रावण महिन्यात विशेष भाविकांची जवळपास महिनाभर इथे दर्शनासाठी गर्दी असते आणि जवळपास 20 ते 25 लाख लोक येतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. आणि त्याच जे अनुषंगाने एक मोठी तयारी जी आहे मंदिर प्रशासनाच्या वतीने सुद्धा केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. भाविक जे आलेले आहेत ते अशा पद्धतीने विधिवत पूजा सुद्धा इथं करत आहेत आणि आज पहाटेच्या वेळेस त्र्यंबक राजाचं विधिवत पूजा करून हे मंदिर जे आहे ते भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने पहाटेपासूनच भाविकांची गर्दी या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला एकूणच जे ते बघायला मिळतोय. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.